नमस्कार, Ghar ani ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बघतोय मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा मोठ्यांना चहासोबत खाण्यासाठी एक क्रिस्पी असा पदार्थ जो तुम्ही एकदा बनवून ठेवा आणि महिनाभर खा, अजिबात खराब होणार नाही. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी घेतलंय 2 वाटी गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे मैद्याचा सुद्धा वापर करू शकतात. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे अर्धी वाटी रवा, त्यानंतर 5 ते 6 चमचे ह्याच्यात आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. वाटीचं प्रमाण म्हणाल तर साधारण पाव वाटी किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त तूप टाकायचं. आता हे जे तूप आहे किंवा आपण टाकलेलं मोहन आहे हे बरोबर पडलंय की नाही हे कसं समजायचं, तर त्यासाठी तूप टाकल्यानंतर हे तूप आधी पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. अशा पद्धतीने हे तूप पिठाला व्यवस्थित लावून झालं की त्यानंतर हलक्या हाताने याची मूठ किंवा लाडू बनवून बघायचा. असा जर लाडू तयार होत असेल तर समजायचं आपलं जे मोहन आहे किंवा तूप आहे ते अगदी परफेक्ट पडलंय. किंवा जर असा लाडू तयार होत नसेल तर मग थोडं तूप अजून ॲड करू शकतात, तुपाऐवजी तेलही वापरू शकतात. आता याच्यात पाव चमचा जिरं टाकलं आणि त्यानंतर अर्धा चमचा ओवा टाकल्या. ओवा हातावरती चोळून टाकायच्या. त्यासोबतच अर्धा चमचा मी इथे कसुरी मेथी टाकून घेतली आहे. कसुरी मेथीसुद्धा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल टाकायची तर नाही टाकली तरी चालेल. अगदी थोडासा मी इथे चाट मसाला टाकून घेतला आहे, साधारण पाव चमचा एवढा. 1 चमचा मी इथे काश्मीरी लाल तिखट टाकलंय आणि पाव चमचा हळद टाकली आहे. आता चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता याच्यात आपण जे काही मसाले ॲड केले ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात किंवा एखादा पदार्थ नसेल म्हणजे जसं की ओवा किंवा मग जिरं यापैकी जर तुम्हाला काही स्किप करायचं असेल तर तुम्ही ते स्किप करू शकतात. आणि जर तुम्हाला काही वाढवायचं असेल जसं की तीळ, ऑरेगॅनो असे काही पदार्थ याच्यात ॲड करायचे असतील तर ते तुम्ही ॲड करू शकतात. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याची अगदी घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. अजिबात सैल कणिक मळायची नाही. हे पहा, मी इथे तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने अगदी घट्ट अशी कणिक मळायची, जसे आपण शंकरपाळ्यांसाठी मळतो. आता आपली इथे कणिक मळून झाली आहे. त्यानंतर आपण आता याचे छान असं क्रिस्पी, ज्याला आपण करलीसुद्धा म्हणू शकतो किंवा मग शंकरपाळे म्हणू शकतो, ते बनवून घेऊ. तर त्यासाठी इथे मी एक छोटा गोळा घेतला, त्याला तेल किंवा तूप लावूनच लाटून घ्यायचं. पिठाचा वापर शक्यतोवर करायचा नाही, कारण आपण हे कणिक ऑलरेडी कडक अशी भिजली आहे, म्हणजे खूप घट्ट आहे, त्यामुळे पीठ लावण्याची आवश्यकता पडणार नाही.
तर हे पहा, अशा पद्धतीने हा जो गोळा आहे हा मी अगदी बारीक म्हणजे अगदी पातळ असा लाटून घेते. शक्य असेल तेवढा पातळ लाटायचा. तर हे पहा, मी इथे ही पोळी लाटून घेतली आहे. आपली चपाती असते त्यापेक्षा पातळ अशी ही पोळी लाटायची आणि हा गोळा घट्ट असल्यामुळे सहज आपल्याला पातळ पोळी लाटता येते. आता याचे जे काठ आहेत ते थोडेसे क्रॅक झालेत किंवा मग एकसारखा आकार यावा यासाठी इथे मी एका ताटलीच्या साहाय्याने हे कट करून घेते. हे पहा, आता अगदी गोल आपल्याला ही पोळी मिळते आणि त्याच पद्धतीने अशी एखादी ताटली किंवा एखाद्या जाळीचं माप ठेवलं तर मग आपले हे जे सगळे शंकरपाळे आहेत किंवा करली हे एका आकारात तयार होतात. तर आता ही शंकरपाळे मी इथे कट करून घेते. त्यासाठी एखादी सुरी किंवा मग अशी जी चक्री असते जी आपण करंजी कट करायला वापरतो त्याचा वापर आपण इथे करू शकतो. मधोमध असे दोन भाग करायचे आणि त्याच पद्धतीने ह्या एका पोळीचे साधारण 24 भाग होतील एवढे आपल्याला कट करून घ्यायचे. हे कट तुम्ही जेवढे जास्त द्याल तेवढे आपले जे करली आहेत ते छोटे तयार होतील आणि तुम्हाला जर ते मोठे हवे असतील तर हे थोडेसे मोठे ठेवले तरी चालेल. इथे मी एका पोळीचे 24 भाग बनवून घेतले. आता त्यानंतर मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने एक एक हा भाग असा गोल गोल वळत जायचा. ह्याचा फक्त आपल्याला रोल तयार करायचा आहे, बाकी काही नाही. बाकी आकार अगदी आपोआप तयार होतो. हे पहा किती सुंदर हा आकार तयार झाला आहे, अगदी शंख असतो ना तसा. ह्याच पद्धतीने मी ही जी सगळी पोळी आहे त्याचे हे करली किंवा शंकरपाळे तयार करून घेते. तर आता मी इथे हे सगळे शंकरपाळे तयार करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता हे आपण तळून घेऊ. हे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. सुरुवातीला तेल थोडंसं मध्यम गरम करायचं. त्यामध्ये तेलात मावतील एवढे हे जे करली किंवा शंकरपाळे बनवलेत हे टाकायचे, पण खूप जास्तही टाकायचे नाही. हे अगदी व्यवस्थित तळले जायला पाहिजे, कारण आपण त्याचा रोल बनवला आहे आणि हे जर आपण कमी तेलात तळले किंवा मग खूप जास्त क्वांटिटीमध्ये एकदम तळले तर ते आतून कच्चे राहू शकतात. तर त्यासाठी मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे जे शंकरपाळे आहेत हे तळून घ्यायचे आणि हे तळत असताना अजिबात गॅसची फ्लेम हाय करायची नाही आणि हे असे सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत तळून घ्यायचे. हे पहा, तुम्ही बघू शकताय तळत असतानाच तुमच्या लक्षात येईल की हे आता क्रिस्पी झालेत आणि असं लक्षात आलं की लगेच आपण हे बाजूला काढून घ्यायचे. आता हे बाजूला काढताना पण असे एखाद्या जाळीमध्ये काढायचे, म्हणजे मग हे व्यवस्थित छान क्रिस्पी असे राहतात. हे पहा, आता हे जे शंकरपाळे आहेत हे थंड झालेत आणि मी हे तुम्हाला तोडून दाखवते.
तर अगदी छान खुसखुशीत असे हे शंकरपाळे तयार होतात. हे पहा, अगदी अलगद हाताने तोडले तरी हे छान तुटतायत आणि लहान मुलांना याचा आकार बघूनच हे खावेसे वाटतात. आपण याच्यात मैदा वापरलेला नाहीये, त्यामुळे हे पौष्टिकसुद्धा आहेत. आकार छान असल्यामुळे लहान मुलं आवडीने खातील आणि मोठ्यांनासुद्धा हे चहासोबत म्हणा किंवा मग छोट्या भुकेसाठी म्हणा, तुम्ही कधीही हे खाऊ शकतात. तर मग अशा पद्धतीने आपले हे लहान मुलांसाठी स्पेशल असे करली तयार झालेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.